रेल्वेने जो झगमगाट केला आहे बाहेर करोड रुपये खर्च करून, त्याची काय खरंच गरज आहे का?
नाही, काय माहिती का, आत बाहेरची चकाचक करण्यापेक्षा ना, सिंगापूर करण्यापेक्षा आत.
सुशोभीकरण चाललंय ते तर ठीकच आहे, पण ते बाहेर ना, आत काय?
म्हणजे आता दुसऱ्या प्लॅटफॉर्म पण अजून काही तर केलेलंच नाहीच आहे ना. बघा ना, रानबीन झालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, Assal malvani creation या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत कणकवली रेल्वे स्टेशनला. बदललेलं कणकवली रेल्वे स्टेशन जे आहे ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग.
मित्रांनो, कोकण आणि रेल्वे यांचं एक अतूट नातं बनून गेलंय. वसंत बापटांच्या शब्दाप्रमाणे तांबडी बत्ती हिरवी झाली, तांबडी बत्ती हिरवी झाली, आली कोकण गाडी राजा, आली कोकण गाडी. या ओळी आता वास्तवात एवढ्या भिनून गेल्यात, समरसून गेल्यात की मालवणी माणसांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झाल्यात. मित्रांनो, तुमच्या समोर दिसणारा नजारा जो आहे तो कोणत्याही एअरपोर्टचा नसून हे आहे आपलं बदललेलं कणकवली रेल्वे स्टेशन. स्टेशनच्या आत प्रवेश केल्यानंतर सुंदर अशा वॉल पेंटिंग तुमचं स्वागत करतात. लेफ्ट साईडच्या भिंतीवर दीपमाळ, कोकणची पारंपरिक लोककला दशावतार, देवगडमधील सुप्रसिद्ध कुणकेश्वर मंदिर, तसेच रतांबा, फणस, काजू, आंबे व प्राणी आणि पक्षी यांचे सुंदर चित्र रेखाटले आहेत. राईट साईडला महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, सिंधुदुर्ग किल्ला, मच्छीमार कोळी बांधव, मालवणमधील प्रसिद्ध असे भराडी देवी मंदिर, सावंतवाडीतील राजवाडा व जगप्रसिद्ध अशी लाकडी खेळणी इत्यादींची मनमोहक चित्र रेखाटली आहेत. तसेच स्टेशनच्या बाहेरच्या साईडला मुलांसाठी प्रशस्त असं गार्डन तयार केलं आहे, ज्यामध्ये लहान मुलांच्या करमणुकीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, वेगवेगळ्या प्रकारचं खेळाचं साहित्य ठेवण्यात आलेलं आहे.
तसेच स्टेशनच्या फ्रंट साईडला सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळांची फोटोसहित माहिती दिली आहे, ज्यामध्ये वेंगुर्ला बंदर, वेतोबा मंदिर, देवबाग बीच, मालवण बंदर, सिंधुदुर्ग किल्ला, गजबादेवी मंदिर, देवगडमधील कुणकेश्वर मंदिर, फोंडा घाट, सावडाव धबधबा, कणकवलीतील स्वयंभू मंदिर, भालचंद्र महाराज मठ यांचा समावेश आहे. तसेच बाहेरच्या बाजूला टू व्हीलर, फोर व्हीलरसाठी प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेरच्या बाजूने पाहिलं तर कणकवली रेल्वे स्टेशनचं दृश्य खूपच सुंदर दिसतं. मात्र रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर परिस्थिती जैसे थी आहे. मंडळी, कोकण रेल्वे सुरू होऊन जवळजवळ 31 वर्ष लोटली. 1998 पासून कोकण रेल्वे अविरतपणे सुरू आहे. या मार्गावरून दररोज 75 पेक्षा जास्त गाड्या धावतात. गेल्या काही वर्षामध्ये कोकण रेल्वेच्या प्रवाशांमध्ये कमालीची वाढ झाली आहे आणि त्यातून रेल्वेला भरमसाठ महसूलही मिळतो. असं असलं तरी स्टेशनवर प्रवाशांना ज्या मूलभूत सोयीसुविधा दिल्या पाहिजेत त्यापासून आजही हे प्रवासी बिचारे वंचितच आहेत.
स्टेशनच्या आतमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 व 2च्या दोन्ही बाजूने गवत मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. बसायला जे बेंच ठेवलेले आहेत त्याला पूर्णपणे गवताचा वेढा पडलेला आहे. त्यातून एखाद्या प्रवाशाला सरपटणाऱ्या प्राण्याने जर चावा घेतला तर त्याला जबाबदार कोण?
या ठिकाणी माझ्यासोबत जे आहेत एक ताई आहेत ज्या रेग्युलर कोकण रेल्वेने प्रवास करत असतात. नमस्कार ताई.
नमस्कार.
या ठिकाणी बघू शकता कणकवली रेल्वे स्टेशन जे आहे त्याचं सुशोभीकरण चालू आहे फ्रंट साईडने.
हं.
तर एक प्रवासी म्हणून तुम्ही खुश आहात का?
नाही, सुशोभीकरण चाललंय ते तर ठीकच आहे, पण ते बाहेर ना, आत काय? आतमध्ये तर जास्त गरज आहे ह्या गोष्टींची.
बरोबर.
तर त्याप्रमाणे ते होत नाहीये. सर्टन हे बोगी नंबरच्या पुढे छत नाहीये. पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम होतो, धावाधाव होते पाऊस आला तर.
बरोबर.
संपूर्ण जेवढा प्लॅटफॉर्म आहे तेवढं सगळं झालं पाहिजे. प्लस ह्या लाद्या आहेत, या वर खाली आहेत. सिनियर सिटीजन माणसांचा विचार केला जात नाही आहे. त्यांना कुठे ठेच लागते, हे होतं. आजूबाजूला वाटेल तशी रानझाडं वाढलेली आहेत. त्यामुळे मच्छरचा प्रादुर्भाव खूप होतो. रात्रीच्या वेळेला स्टेशनवर बसावं लागतं, गाडी लेट आली तर. त्यावेळेला मग त्यांना मच्छरचा त्रास होतो, हे होतं. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण काय करू शकत नाही कारण आजूबाजूला झाडी आहे.
बरोबर.
पण प्लॅटफॉर्म प्रॉपर असायला पाहिजे माझ्या मते आणि जास्त करून ज्येष्ठ नागरिकांसाठी. वर खाली आहे सगळं, खड्डे आहेत. ते जसं बाहेर सुशोभीकरण झालंय तसंच आतमध्येही व्हावं, कारण आतलं सुशोभीकरण हे प्रवाशांसाठी जास्त गरजेचं आहे आणि ते झालं पाहिजे असं मला वाटतं.
तसेच प्लॅटफॉर्म नंबर 1वर अपुरी शेड आहे, त्यामुळे प्रवाशांना गाडी पकडताना भिजावं लागतं. शेड नसल्यामुळे प्लॅटफॉर्मला शेवाळी पकडलेली आहे, त्यामुळे प्लॅटफॉर्म पूर्णपणे स्लिपरी झाला आहे. त्यामुळे ट्रेन पकडताना एखाद्या प्रवाशाचा पाय घसरून मोठा अपघात होऊ शकतो.
रेल्वेने जो झगमगाट केला आहे बाहेर करोड रुपये खर्च करून, त्याची काय खरंच गरज आहे का? गरज नाही आहे. प्लॅटफॉर्मवरती निदान शेड तरी टाकली पाहिजे, जे आता आम्ही भिजतो आहोत, बरोबर. आणि परत गवत वाढून ठेवलेलं आहे, साप एखादा चावला तर संपलं माणसाचं, काही ते हे पण नाही आहे. मग काय अर्थ आहे का त्याला?
बरोबर, म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे आणि अनाहूत खर्च झालेला आहे,
मूलभूत गरज काहीच नाही, नाहीच नाही. येस, हो हो, उगाचच्या उगाच खर्च केलेला आहे, बरोबर आहे.
म्हणजे प्रवाशांना त्याचा काही फायदा झालेला नाही आहे.
काही फायदा नाही आहे, काही फायदा नाही.
हे शेड वगैरे व्हायला पाहिजे, लोकांना ते गैरसोय होते.
अजून काय अपेक्षा आहेत?
पेक्षा म्हणजे आता दुसऱ्या प्लॅटफॉर्म पण अजून काही तर केलेलंच नाहीच आहे ना. बघा ना, रानबीन झालेलं आहे.
चालेल, हॅपी जर्नी दादा.
Thank you.
चला. कणकवली रेल्वे स्टेशन जे आहे पूर्णतः बाहेरच्या साईडने एक मिनिट झगमगाट केला आहे, बरोबर की नाही?
हां.
मग एक प्रवासी म्हणून हे जे काय बदललेलं जे काय आपलं रेल्वे स्टेशन आहे त्याकडे तुम्ही कसे पाहता?
ॲक्चुअली एंट्रन्सला आणि पुढे या लोकांनी थोडीशी व्यवस्थित सोय केलेली आहे. पण याच्या पुढचा जो हा जर भाग तुम्ही बघितला, जर इकडे तुम्ही दाखवलात ना, तर हा संपूर्ण परिसर बघितलात ना, तर इथे व्यवस्थित अरेंजमेंट नाही आहे.
स्टेशनचा परिसर आहे तो. प्लॅटफॉर्मचा परिसर आहे ते
इव्हन खाली तुम्ही जर बघाल तर चिखलाचे सगळे हे आहेत, लोकांना शेड नाही आहे व्यवस्थित उभं राहायला, जेणेकरून लोकांची थोडी तारांबळ होते, गैरसोय होते, की व्यवस्थित त्यांना उभं राहायला नाही भेटत पावसा पाण्यातून.
गैरसोय.
तर मग त्याच्याकडे रेल्वेनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. तसे बाकीच्या बाजूच्या काही हे आहेत, तिथे बसण्याचे थोडेसे प्लॅटफॉर्म बनवले पाहिजेत, एक दोन शेड वाढवले पाहिजेत आणि हा प्लॅटफॉर्म जो आहे हा जरा व्यवस्थित जर केला तर लोकांना चांगली सुविधा भेटेल.
प्लॅटफॉर्मवर आवश्यक सोयीसुविधांचा तुटवडा असताना मुख्य प्रवेशद्वारावर सर्व सुशोभीकरणाची मुळात गरजच काय? याने रेल्वे स्थानक सुंदर दिसतील, पण प्रवासी जास्त वेळ ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी त्यांना जर त्रासच होत असेल तर अशा सुशोभीकरणाचा उपयोग तरी काय? तरी कोकण रेल्वे प्रशासनाने याची दखल घेऊन गणेशोत्सवापूर्वी जसं बाहेरच्या बाजूला सुशोभीकरण केलं तसेच आतल्या बाजूला मूलभूत गरजांची पूर्तता करावी, हीच नम्र विनंती.